नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा मंडळी, रामकृष्ण हरी मनमने गुरुवर्य माऊली गुरु श्री जायखड यांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही आता या गावातून, पिपरास या गावातून जात आहोत आणि या गावातून जात आहोत. इनको मंडळी, ही या ही मैया आली आणि या मैयाने हा हात धरून आम्हाला बोलवलं आणि प्रत्येकाचे हात धरून ती मध्ये घेऊन जात जात आहे. बघा, हे पहा, तिने प्रत्येकाला आग्रह केला. नर्मदे हर करो बच्चा, नर्मदे हर. बघा, तिच्या आ- प्रत्येकाला हात धरून तिने, आम्ही आत्ताच चहा घेतला या गावात, तरी सुद्धा तिच्या आग्रहास्तव तिने हात धरला आणि मध्ये घेऊन घेत जात आहे. बघा, या पिपऱ्यास गावात अशी सेवा चालू आहे. हे देखो, एक छोटासा बाळ. ए, नर्मदे हर, नर्मदे हर बोल, नर्मदे हर. वा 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 वा. तिला म्हणता येत नाही तरी नर्मदे हर करते. वा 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 वा. चला चला चला, चलो चलो, आते हैं मैया, चलो चलो चलो. नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. चला मंडळी, बसा. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. चला, मध्ये या, मध्ये या, मध्ये या, ऐ मध्ये या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला मग मंडळी, या. थंडी आता खूप वाढली आहे, पण थंडीमध्ये चालणंही खूप मजेशीर वाटत आहे. हां, चला मग मंडळी, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बाकीचे पुढे गेले चार पाच जण. आमचा चौदा प पंधराचा ग्रुप जसाचा तसा आहे बरं का. आम्ही चालत आहोत, पण दोन दोन गेले घरी, तीन घरी गेले. आता नाविलाज असतो ज्याचे त्याचे परिस्थिती, म्हणजे कोणाचं काय, कोणाचं काय अडचणी असतात. चला मग मंडळी, रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर मैया. अरे, बहुत लड़की को, ये लड़की तो हमको हाथ पकड़ के पकड़ के लेके आए. वाह वाह वाह. नर्मदे हर. <laughs> चा- बघा मंडळी, मम्मा चहा रखो दो. वा वा वा. बघा किती सुंदर. हा, वा वा वा. हाँ
मुझे नर्मदा याद है.
हाँ, क्या क्या क्या? हाँ,
नर्मदा.
नर्मदा क्या?
बिंदु सिंधु सुस्कलं तरंग भंगरं विसत्तु पाप जात जात कालिवारि तं कृतान्थ
भूत काल भूत भीत हारी वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे.
त्वदम्बुलीं दीनमीन दिव्य संप्रदाय कलोमलोकभारहारि सर्व.